नमस्कार, मी मिलिंद कांबळे. मी आमच्या माऊली हॉस्पिटलमध्ये आहे. प्रमोद पवार मित्र परिवार संचालित माऊली मल्टीस्पेशालिटी चॅरिटी हॉस्पिटल, अंबाडी नाका. काल मी घरी चाललो होतो. आमच्या गावचे हे नागरिक आहेत जयेंद्र हां नागलेकर, ते मंदिरामध्ये सेवा येतात आई वज्रेश्वरी देवीच्या.
नागलेकर.
काल ते घरी पडले काहीतरी, पाय दाखव बाळा जरा. तर त्यांच्या पायाला फ्रॅक्चर झाला. त्यांच्या मुलीने समृद्धीने मला फोन केला, तर मी अर्ध्या रस्त्यात भेटलो त्यांना. म्हटलं ये आपल्या हॉस्पिटलला, आपल्या हॉस्पिटलला कोणतेही पैसे लागत नाहीत, त्यांचं आपण हे करू. मग एक्सरे काढले, त्याच्यामध्ये तो फ्रॅक्चर होता पाय थोडासा, हाडावर हाड चढलेला. मग आमचे डॉक्टर प्रशांत शेलार माऊली हॉस्पिटलचे, त्यांनी ते व्यवस्थित बसून प्लास्टर केला. आणि हे दोघेच जणी असल्यामुळे हे रायगडचे आहेत मूळचे, आपल्या वज्रेश्वरीमध्ये बरेच दिवस राहतात आणि देवीच्या मंदिरात सेवा करतात, काम करतात. तर इथे कोणीच नसल्यामुळं ते घाबरले, रडत होत्या दोघी जणी. ते समृद्धी पण, समृद्धी दाखव जरा, हसते आता. ती पण रडत होती, आई रडत होती. म्हटलं रडू नका, मी आहे, कोणतीही गरज लागली तुम्हाला फोन करा. काही आपल्या हॉस्पिटलला पैसे लागत नाही. तुम्हाला काय पैसे लागले आपल्या हॉस्पिटलला? आज तुमचा डिस्चार्ज आहे पुढे.
नाही नाही नाही, काही नाही पैसे लागले, काही नाही. काही पैसे लागले नाही, काहीच नाही पैसे लागले.
तुम्हाला सेवा कशी वाटली आमची?
एकदम परफेक्ट फर्स्ट क्लास.
समृद्धी बाळ कसा वाटला रे?
खूप उत्तम, छान प्रकारे म्हणजे मेडिकल छान प्रकारे डॉक्टरांनी आम्हाला सहकार्य केलं, त्याबद्दल आम्ही खरंच आभारी आहोत.
म्हणजे ह्या प्रतिक्रिया का घेतो, अनेक लोकांना कळावं आम्ही ह्या सुविधा देतो. म्हणजे कुठे चुकीच्या ठिकाणी आपला माणूस जाऊ नये किंवा त्याचे वायफळ पैसे खर्च होऊ नये म्हणून हे व्हिडिओ घेऊन आम्ही प्रसारित करत असतो. अशी कोणाला मदत लागली तर आपल्यासाठी सदैव प्रमोद पवार मित्र परिवार संचालित माऊली मल्टिस्पेशालिटी हॉस्पिटल अंबाडी नाका हे आपल्या सहकार्याला उपलब्ध आहे. धन्यवाद.